त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाके हर्ष येथील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता तिसरीत शिकणाऱ्या आयुष समाधान सदगीर या विद्यार्थ्याला वही हरवली या किरकोळ कारणावरून शिक्षकाने बुधवारी काठीने पाठीवर जबर मारहाण केली. पहिली ते पाचवीपर्यंतच्या या शाळेत दुपारी एक वाजेच्या सुमारास श्याम देशमुख या शिक्षकाने आयुषला मारहाण केल्याने त्याच्या पाठीवर जखमा झाल्या आहेत. दरम्यान या गंभीर घटनेची दखल घेत प्रभारी गट शिक्षणाधिकारी एम बी सूर्यवंशी यांनी शाळेला भेट देत शिक्षकाला समज देत पालकांसोबत आणि विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली. मारहाण करणाऱ्या शिक्षकावर शिक्षण विभाग काय कारवाई करते याकडे पालक आणि विद्यार्थ्यांचे लक्ष लागून आहे. शिक्षकाला निलंबित करण्याची मागणी एल्गार कष्टकरी संघटनेने केली आहे.
नाव काय तुझं?
आयुष.
फिरासा.
कसं
कोणी मारलं तुला?
सरांनी.
का मारलं?
सरांचं नाव काय?
देशमुख सर.
का मारलं?
वही पुस्तक ते हरवले ते.
हां,
वही पुस्तक हरवलं तर.
वैती पुता दुसरं नाही आणील बाई.
वही हरवली म्हणून मारलं.
हां.
वय पुस्तक हरवलंय म्हणून मार.
बरं, तुझं पूर्ण नाव सांग.
आयुष समाधान सदगीर.
आयुष समाधान.
सदगीर.
कशाने मारलं?
गाडी.
काठीने. कशाने मारलं?
गाडी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.